ओ आत्याबाई, आत्याबाई, तुमच्या पोरीला समजावून सांगा, माझ्याबद्दल काही काही सांगते म्हणलं ते.
काही पण सांगते ते. तुले काही बोलली का?
मला काही बोलले नाही ते, पण ते मला ते शांताबाईनं सांगितलं.
शांतीनं सांगितलं? अहो बिचारे, ते शांती तरी तिच्या घरात नीट वागते का? सुशी भांडते, सासऱ्याशी भांडते आणि त्या जाऊशी भांडते. एकाचे घर दोन घर केले तिनं, आणि तू तिचं ऐकत. आणि तुझ्यासोबत माई पोरगी कधीतरी तुले तोंड टाकून बोलली का?
नाही, मा तोंडावर तर तिनं कधीच मला काही म्हणलं नाही.
मग तू त्या शांतीचं ऐकलं कसं? अशा बायांना दुसऱ्याचं चांगलं बघवत नाही. ती वेगळी राहते, त्यांना वाटते आपण पण वेगळं राहावं. त्यांना वाटते आपण वेगळं राहतो ना, यांनी पण वेगळं राहायला पाहिजे. बाई, माणसानं माणूस ओळखलं पाहिजे, कोण वाईट आहे आणि कोण चांगला आहे.
हो आत्याबाई.
गेलेले दिवस पुन्हा येत नाही, आलेले दिवस कसे येतील सांगता येत नाही. म्हणून येणारा प्रत्येक क्षण आनंदात जगावं.
हो.
ओ नेहा, नेहा इकडे ये बरं. अहो माय, मी एवढ्या मोठ्या बिट्ट्या काढल्या बिचारे, आणि त्या दोघी तिघी बायाले जेवाले बोलवायचंच राहिलं. पाहिजो बरं, लक्ष ठेवजो बरं बाई.
हो हो आजी, जाय तू, मी ठेवतो लक्ष.
अहो पाहिजो बाई जरासं पाहिजो, नाही तू नाही तर खाऊन टाकशील बाई. खाईन तर नाही माहे पोरगी, मी बोलवून राहिली बायाले.
बापरे, एवढ्या सगळ्या आजीने बिट्ट्या केल्या. एक खाऊन पाहतो बरं. चला अजून खाऊन पाहतो. आजी कुठे गेली? अजून दिसून नाही राहिली. अरे हे दीदी तर एकटेच बिट्ट्या खाताय. अरे हे तर एकटेच बिट्ट्या खाऊन राहिले.
ओ my, बिट्ट्या काय केल्या हो? अरे अरे देवा, अहो बाई, मी सगळ्या बायाले जेवायला बोलावलो, आता त्याले काय देऊ बाई? याच्यात काहीच नाही ठेवल्या आता. आता माय.
अरे अरे आजी, बिट्ट्या चांगल्या होत्या म्हणून मी तर खाल्ला.
ओ आत्याबाई, आत्याबाई, तुम्ही इकडं आहे का हो?
शिल्पा होय का हो? काय म्हणता?
ओ आत्याबाई,
हा माय शिल्पी, तू कायली आली हो इकडे?
आल्या होत्या बाई इकडं?
अहो शिल्पाताई, मले आईने इकडे नदी पाहायला आणलं ना.
असं मी नाही का तुम्हाला सारं घरीच पाहू राहिली, किती पाहू राहिली मी तुम्हाला घरी. मग मला ते शेजारच्या बाईनं सांगितलं का तिच्या सुनीले बा ते नदी पाहायला नेलं म्हणून.
काय म्हणत होती हो बाई?
अहो आते बाई, ते दोन महिन्याच्या अगोदर मी तुमच्यापासून शंभर रुपये नव्हते घेतले का, तेच द्यायला आली होती. मी म्हणलं बा आता दोन महिने होऊ राहिले, पैसे आता आलेच आपल्याजवळ पैसे, तर पैसे नेऊन द्या. हे शंभर रुपये आणि हे वीस रुपये त्याचं व्याज.
तुले काही वाटत नाही का हो?
काहून आते बाई कमी पडले का? अजून देतो त्यातले, हे अजून घ्या वीस रुपये.
माय आता तर तू लय हदत झाली बिचारे खरंच.
काहून हे कमी पडले का? अजून पाहिजे का? अजून देऊ का? अजून जास्त देते.
शिल्पा, तू समजतं काय व स्वतःले? मी तुले पैसे दिले होते उसने, व्याजानं पैसे दिले होते काय तुले? तू व्याजासहित पैसे देऊन राहिली मले.
बरं बरं, हे घ्या मग शंभर रुपये.
त्याचा व्यवहार चांगला असतो ना, त्याला कधीही कोणीही मदत करत असते. तू या व्यवहार चांगला आहे म्हणून तू कधीही मले लागलं तर पैसे मागायचे.
आते बाई कुठे गेलता हो इकडे तुम्ही? एवढ्या गडबडीनं येऊ राहिल्या.
अहो मी दवाखान्यात गेलती ना,
अहो ना तब्येत नाही आहे का तुमची बरोबर?
माही तर तब्येत बरोबर आहे. त्या रूपाचं पोरग आहे ना, ते पोरग बोलत नाही चालत नाही, निरा मुठ्ठ्या बांधूनच राहते बिचारे.
माय मग लय सिरियस आहे का तो?
अहो कालच तर डिलिव्हरी झाली.
माय आत्याबाई,
उशीर झाला, गटाचे पैसे भरायचे आहेत.
आत्याबाई ह्या गाई तुमच्याच आहे ना?
हो माझ्याच गाई आहे ना, बचत गटाचे पैसे नव्हते आले का, त्या पैशाने घेतली ना बाई गाय.
हा
हे पाय ना किती मस्त आहे, आहे ना?
हा का आत्याबाई हे गाय दूध देते का मग?
नाही दूध नाही देत, काढावं लागते.
आत्याबाई माय नाही का केस लय गळू राहिली, त्याचा उपाय सांगा बरं काही.
उपाय काय? अहो बाई मी लहान होती की नाही, माय बी अशीच लय केस गळत जाय, तर माया आईनं कधी माया टक्कल करून दिलं होतं. टक्कल कर तू टक्कल.
No, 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 no.
काय कोणाचा फोन आहे हे? हॅलो हॅलो, कोण बोलत आहे?
हा मॅडम, तुम्हाला लोन पाहिजे आहे का?
हो लोन पाहिजे ना, ते देता का तुम्ही?
किती पाहिजे होतं मॅडम तुम्हाला?
द्या ना तुमच्या मतानं, एक दोन करोड भेटन काय?
हो हो भेटन ना, का नाही भेटन? याच्या आधी तुम्ही कसलं लोन घेतलं होतं का मॅडम?
हो ना, मी एका लोनवर घेतला होता ना पंखा. हॅलो हॅलो, मग कटला वाटते बाई.
का आई, तू काल मुलगी पाहायला गेली होती तर काय झालं मग?
हो, मुलगी पाहायला तर गेली होती.
मग तुला कशी सूनबाई पाहिजे?
सुनबाई काय, मले तर अशी सुनबाई पाहिजे जे कधीच भांडणार नाही, घरातले सारे काम करून टाकीन आणि जी कधी मोबाईलवर कधीच राहणार नाही आणि शॉपिंग तर शॉपिंग बिलकुल करणार नाही, अशी सुनबाई पाहिजे मला.
अव आई, मग या जगात अशी सूनबाई तुला कुठंच भेटणार नाही. ओ आई, तू एल आय सी काढली का?
नाही हो बाई, काढते ना आता.
नाही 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 काढू पण नको. आता एल आय सी वाले जिवंत राहण्यापेक्षा मरण्याचे जास्त फायदे सांगतात. का आई, तू काल मुलगी पाहायला गेली होती तर काय झालं मग?
सगळं काही आता चांगलं तर वाटून राहिलं बाई.
हो काय, मग हुंडा गिंडा काय ठरला?
हुंडा गिंडा नाही ठरला हो बाई, मला काही ते हुंडा आवडत पण नाही. पण मुलाचा सातबारा असा पाहिला हो बाई ताईनं की जसा काही आता लग्न झाल्यावर ते पोरगी माया घरी येऊन दुसऱ्या दिवशी निंदालेच जाते.
<laughs> No, no.